नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त. महाराष्ट्र शासनाच्या वतीने 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान राज्यात विशेष महसूल सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. सप्ताहाची सुरुवात 1 ऑगस्टला महसूल दिनाने होणार असून अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार व प्रमाणपत्र वाटप होईल. अतिक्रमित जागांचे वाटप, पूरग्रस्तांची मदत, शिवाजी महाराज स्वच्छता अभियान, डीबीटी लाभांचे वितरण, अतिक्रमण नियमन व एम सँड धोरण अंमलबजावणी अशा विविध उपक्रमांतून महसूल प्रशासन जनतेशी थेट संवाद साधणार आहे. या उपक्रमांद्वारे प्रशासन आणि नागरिकांमधील विश्वास अधिक बळकट होणार असून महसूल विभागाच्या कामकाजात पारदर्शकता व गती येण्यास मदत होणार आहे.
1 ऑगस्ट हा दिवस महसूल दिन म्हणून राज्यभर साजरा केला जातो. अत्यंत जुनी पार्श्वभूमी या महसूल दिनाला आहे. जुन्या काळी 31 जुलैला सर्व महसुली रेकॉर्ड जे आहे किंवा महसूल वसुली पूर्ण होऊन 1 ऑगस्टमध्ये नवीन वर्ष, महसुली वर्ष तयार सुरू होत होतं. त्या अनुषंगानं ब्रिटिश काळापासून हा महसूल दिन त्या ठिकाणी अस्तित्वात आहे किंवा साजरा केला जातो. यावर्षी माननीय मंत्री, महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी हा महसूल दिन किंवा महसूल सप्ताह वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या निर्णयामध्ये विविध लोकोपयोगी कामं जी आहेत, जी महसूल विभागामार्फत राबवली जातात, ते राबवण्याचा या सर्व महसूल विभागाचा प्रयत्न आहे. शासनानं या संदर्भात जे नवीन धोरण घेतलेले आहेत, विशेषतः तुकडेबंदी संदर्भातले असतील, आकारीपड जमिनीच्या बाबतीत असतील, जिवंत सातबारा मोहीम असतील, या सर्व मोहिमा आणि सर्व धोरण जे आहे हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणं आणि त्या दृष्टीनं महसूल विभागाचं काम होणं हा या मोहिमेचा उद्दिष्ट आहे. हा 1 ते 7 ऑगस्ट या कालावधीमध्ये हा महसूल सप्ताह आम्ही साजरा करणार आहोत. त्याची सुरुवात 1 ऑगस्ट या महसूल दिनी होणार आहे. या दिवशी सर्व चांगलं काम करणाऱ्या, क्षेत्रीय स्तरावर चांगलं काम करणारे, मग आमचे कोतवाल असतील, तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, या सर्वांचा सत्कार आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. या मोहिमेमध्ये आम्ही आमचे रिटायर्ड कर्मचारी अधिकारी असतील त्यांना देखील सहभागी करून त्या ठिकाणी घेणार आहोत.
BHARAT NEWS 44 साठी भूषण साळुंखे, पनवेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.